गणपती बाप्पाचे आगमन अगदी दारात उभे असतानाच आसुडगावच्या मुख्य प्रवेशद्वारावर खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले होते. ग्रामस्थांचा त्रास वाढला असून पनवेल महानगरपालिकेने याकडे दुर्लक्ष केल्याने स्थानिक नागरिकांमध्ये नाराजी पसरली होती. या गंभीर समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी गावातील रवी नाईक यांनी खड्ड्याची अवस्था प्रत्यक्ष पाहून स्थानिक कार्यकर्ते राहुल बोर्डे यांना फोनवर माहिती दिली. तातडीची गरज ओळखून राहुल बोर्डे यांनी परिस्थितीचा व्हिडिओ तयार करून तो थेट पनवेल विधान परिषदेचे आमदार विक्रांतदादा पाटील यांना पाठवला. ही बाब समजताच आमदार विक्रांतदादांनी कोणताही विलंब न करता संबंधित विभागाला तातडीने कार्यवाहीचे आदेश दिले. काही तासातच गावाच्या प्रवेशद्वारावर रोलर आणि दोन ट्रक रॅबिट पोहोचवण्यात आले. रस्त्यांना भिजवून व सपाट करून खड्ड्यांचा त्रास कमी करण्याचे काम सुरू करण्यात आले. ग्रामस्थांनी दिलासा व्यक्त करताना सांगितले की, आमदार असावा तर विक्रांतदादासारखा. नागरिकांच्या आवाजाला ताबडतोब प्रतिसाद देऊन समस्या सोडवणारे नेतृत्व दुर्मिळ आहे. पनवेल महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे ग्रामस्थ नाराज असले तरी आमदार विक्रांतदादांच्या हस्तक्षेपामुळे गणेशोत्सवाच्या स्वागतावेळी आसुडगावातील नागरिक व येणारे भक्त सुरक्षित प्रवास करू शकतील, अशी ग्रामस्थांची आशा व्यक्त केली.
आणि आसुडगावच्या दर्शनी भागातच खड्डेमय अवस्था दिसून येते. कशा प्रकारचं नियोजन आणि खड्डेमुक्त आसुडगाव होण्यासाठी कशा प्रकारचा प्रयत्न आपल्या माध्यमातून?
नमस्कार. अ, आता आपले राकेश नाईक आसुडगावचे युवा नेतृत्व आहे, त्यांना आम्हाला कॉल केला की तुमच्या गावाच्या मेन एंट्रीलाच खड्ड्याचं पूर्ण एकदम परिसर झालेला आहे, तर आमदार विक्रांतदादा पाटील यांच्याकडून आपल्याला काय मदत भेटेल? त्यांना मला फोन केला आणि मी दादांच्या सहकाऱ्यांना फोन करून ताबडतोब त्यांना मदतीचं एक अ, लगेच अ, नियोजन करून दिलेलं आहे. आता परिस्थिती अशी आहे तर आता दादांकडून त्यांना लगेच अ, ताबडतोब मदत झालेली आहे. आता काम चालू होईल थोड्याच वेळात. राकेश नाईक हे आपल्याला सांगतील कशा पद्धतीने आम्ही काम करणार आहोत.
हम्म.
नमस्कार.
आसुडगाव खड्डेमुक्त होण्यासाठी बोर्डे यांच्या माध्यमातून विक्रांतदादा पाटील यांच्याशी संपर्क साधण्यात आला. आमदार यांनी पुढाकार घेऊन या ठिकाणचं खड्डे बुजवण्याचा एक प्रयत्न कर्तव्यदक्ष आमदार म्हणून या ठिकाणी पाहायला मिळतं. काय सांगाल, काय अनुभव व्यक्त कराल?
अनुभव असा की मी आमचा हा गावाचा मुख्य रस्ता आहे, या रस्त्यावर आमची गावाची मिरवणूक जाते गणपतीची. तर मी खड्डे बघितला आणि राहुल भाऊंना फोन केला की आपल्याला दादाच्या मार्फत काय मदत मिळेल का? तर राहुल भाऊंनी एक क्षणाचा विचार न करता त्वरित दादांना फोन करून ही मदत पाठवली.
एकूणच जर बघितलं तर गणेश उत्सव हा पनवेलमध्ये, रायगडमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत असतो, भक्तिमय वातावरण असतं आणि अशा प्रकारात गणेश उत्सवात अनेक जण एकमेकाकडे जात असतात आणि अशा खड्डेमय म- मुक्त आसुडगाव बनवण्यासाठी विक्रांतदादांनी घेतलेला पुढाकार कशा प्रकारे आपण अ, अ, त्यांचं हे क- कौतुकास्पद कार्याकडे बघता?
विक्रांत दादांचा अनुभव मला दोन तीन कामामध्ये आला आहे की त्यांना आपला फोन केला त्वरित त्यांची माणसांना संपर्क साधून आपल्याकडे त्यांचा त्वरित मदत पाठवतात.
विक्रांतदादा प्रतिष्ठान असेल किंवा त्यांचं कार्यकर्ते असतील, कशा प्रकारचं पनवेलमध्ये त्यांचं एक अ, नावलौकिक अ, किंवा कर्तव्यदक्षता नागरिकांच्या दृष्टीने दिसून येते, काय त्यांच्याबद्दल अनुभव सांगा?
आता एक राहुल भाऊंचे मला दोन तीन अनुभव एवढे भारी आले आहेत, कारण की त्यांचं ते क्रिकेटचं आयोजन असू द्या किंवा हंडीचं आयोजन, त्यामध्ये त्यांना एवढी लोकप्रियता मिळाली आहे राहुल भाऊंना आणि विक्रांत दादांना की मला वाटतंय भविष्यातला पनवेल हा विक्रांत दादांच्या नावाने ओळखला जाईल.
आज तो अ, तुम्ही जे खड्डा म- याच्यासाठी अ, दादांना फोन केला तर ते काय कशा स्वरूपाची मदत तुम्हाला मिळालेली, म्हणजे काय करणार आहेत अ, या मदतीच्या याच्यातनं काय करणार म्हणजे?
आता त्वरित दादांनी जे सी बी वगैरे पाठवून त्यामध्ये हा मागे विभाग आहे, इथे रोलर पाठवला आहे आणि त्यामध्ये आता दोन डंपर भरून डॅबरी देणार आहेत. मग पूर्ण सपाटीकरण करून रोड व्यवस्थित करून देणार आहेत.
आता हा आत्ताचा आहे ना,
हे फक्त आडवे आडव्या मोबाईलमध्ये काढायचे.
त्यांचे व्हिडिओ पाठवा ना यांना. बघा, हे सगळे आता ताबडतोब मदत पाठवून दिली आहे गावात.
हॅलो, हा हा ते करून करून गेलो मग.
हा तिकडचं आता गा- गा- गाड्या आल्या.